सध्या सिन्नर शहरात कृत्रिम पाणी टंचाई जाणवत आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कडवा धरणात मुबलक पाणीसाठा असूनही शहरवासियांना सुरळीत पाणी पुरवठा का होत नाही याबाबत आमदार माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर नगर परिषदेत सोमवार दिनांक 25 एप्रिल रोजी पाणी पुरवठ्याबाबत एक आढावा बैठक घेतली. यावेळी संबंधित अधिकारी, कर्मचारी, वीज वितरणाचे कार्यकारी अधिकारी यांना धारेवर धरत सिन्नरकरांना रोज पाणी द्या असे ठणकावून सांगत योजनेतील दोष तात्काळ दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या. शहरवासियांना पाणी पुरवठा संबंधित येणाऱ्या अडचणीची तक्रार दिवसेंदिवस वाढत होती. कडवा धरणात मुबलक पाणीसाठा उपलब्ध असताना सिन्नर नगर परिषद व वीज वितरण विभाग यांच्या एकमेकांवर चालढकल करण्याचे प्रकार वाढत असल्याने त्याबाबत नक्की अडचणी काय, कडवा योजनेतील दोष व त्या दुरुस्तीबाबत सोमवार दिनांक 26 एप्रिल रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर नगर परिषदेच्या प्रशासक तथा प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे, मुख्याधिकारी संजय केदार, वीज वितरणचे कार्यकारी अभियंता RD Dongre, उपविभागीय अभियंता सचिन पवार, नगर परिषद पाणी पुरवठा अभियंता हेमलता दसरे, नगर रचनेच्या सायली राठी आदींची एक आढावा बैठक घेतली. यात कडवासह दारणा योजनेतून पाणी उचलूनही शहर व उपनगरवासियांना पाणी मिळत नसल्याने दररोज उचलल्या जाणाऱ्या व आवश्यक पाण्याचा हिशोब आमदार कोकाटे यांनी घेतला. यात मुख्याधिकारी व वीज वितरण यांच्याकडून होणाऱ्या वीज विस्कळीतपणाचा मुद्दा समोर आला. मात्र वीज वितरणने तसला प्रकार होत नसल्याचे सांगितले. मात्र प्रत्यक्षात मात्र वीज पुरवठा जास्त कमी दाबाने होणे, ट्रीप होणे, त्यात आता लोडशेडिंगमुळे 4-4, 5-5 तास विद्युत पुरवठा नसणे या बाबी पुढे आल्या. त्यानुसार आमदार कोकाटे यांनी या सर्व अधिकाऱ्यांना चांगले सुनावत खरडपट्टी काढली व येत्या 9 मे रोजी पॅनल व मोटर डिझाईन केलेले इंजिनियर व वीज वितरणचे अभियंता यांनी संयुक्तपणे सुमारे 12 तास चाचणी घेणार असल्याचे ठरवण्यात आले. दरम्यान जलवाहिनीचे पाईप मध्येच का फुटतात याचा शोध घेण्यासाठी ITI किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत दोष दुरुस्त करावेत अशा सूचना करण्यात आल्या.
या गोष्टी माझ्या आणि तुमचं काम येते. ॲज अर्ली ॲज पॉसिबल तुमचं काम आहे. तुम्ही फॉलोअप घ्या, तुम्ही त्यांना बोलवा, करून द्या त्यांची टाकी आहे.
जागा उपलब्ध आहे तिथे बघून घ्या, तुम्हाला तिथे तशा पद्धतीने
तुमचं काम आहे ना, तुम्ही स्पीड घेतलं पाहिजे ना कामाचं.
कारण सगळे येणे प्लॉट होत आहे तिकडे, आता घर वगैरे होणार.
ते सर, आपण मॉडेलिंगसाठी पण सर्वे केला. मग
आता जी पैशावर चालू होती तिचं किती पाणी उपलब्ध होतं?
हं. तिचं दिवसभरात 45 लाख लिटर, दिवसभरात 24 तासात.
24 तास पाहिजे. ते 24 तास तिथे काय लोड शेडचा प्रॉब्लेम नाही.
नाही, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही.
म्हणजे 45 आणि 48.
हां, 90 लक्ष त्याच्याही कमीत कमी आपल्याला 90 लक्ष पाणी रोज मिळतंय.
90 लक्ष.
पण जर लाईटचा स्पॅन वाढला म्हणजे फ्लक्च्युएशन कमी झालं.
तो इश्यू सोडा, आता लाईटवर नका बोलू तुम्ही. मी बोलतो तेवढं सांगा मला की जर तुम्हाला दिवसातले 12 तास लाईट मिळते आणि इकडं तुम्हाला 40-48 लक्ष लिटर पाणी मिळतं आणि इकडं 45 लक्ष पाणी मिळतं. तुमच्या शहराची लोकसंख्या काय?
शहराची लोकसंख्या आता 1 लाखाच्या आसपास आहे.
1 लाख लोकसंख्येला काय रोज हवंय?
रोज पाणी पुरवठा करायचा असेल तर आपल्याला तेवढं येत नाही शहरात. आणि आपण जेव्हा एकदा देतो तेव्हा साधारणतः 2000 लिटरच्या लोकांच्या टाक्या भरून होतात. आपली योजना 135 LPCDने डिझाईन केलेली आहे. एका घरात 5 लोक म्हटले तर आपले 17,200 कनेक्शन म्हणजे 86,000 लोकसंख्येला आपण पाणी पुरवठा करतो. तर एका घरात साधारणतः 675 लिटर पाणी जायला पाहिजे या डिझाईन कॅपॅसिटी.
हजार पाणी जर स्टोअर करून सांगितलं तर मग 17 2 34 किती होतील ते?
18,000 2000 मीटर.
नाही, 4.
3 कोटी 44 लाख
मग एवढं पाणी येतं कुठून तुम्हाला?
नाही येत ना, म्हणूनच तिसऱ्या दिवशी पाणी पुरवठा होतोय. याच्या आपल्याला 1/3 पाणी मिळते.
सुद्धा कमीत कमी तिसऱ्या दिवशी देत होतो आपण. मग 48 लाख लिटर मिळाल्यावर पण का बरं ते तिसऱ्या दिवशी देऊ शकत नाही? तर ते नियोजनाचाच फटका आहे.
तोच इश्यू आहे ना. आता ठीक आहे, लाईटचा तो इश्यू आहेच तो, परंतु प्लॅनिंगमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम आहे असं माझं म्हणणं. एक तर पाण्याची चोरी मोठ्या प्रमाणात होत असावी, नंबर 1. नंबर 2, पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात होत असावी. नंबर 3, पाईपलाईन फुटल्यामुळे त्या खोळंबा वाढत असेल, तो एक प्रकार आहे त्याच्यामध्ये. म्हणजे कुठेतरी नियोजनाचा अभाव आहे त्यामध्ये. ॲक्च्युअली त्याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये दोष आहे ते शोधला पाहिजे.
वॉलचा जो विषय होता ना सर.
टीपी तर 12%च लॉसेस आहेत, म्हणजे फ्लो मीटरच्या
किती लाख लोकसंख्येला डिझाईन केली आपण?
ही ना 2041च्या 1,24,000 लोकसंख्येला डिझाईन केलेली.
पण आताही 86,000 लोकसंख्या तुम्ही कशावर म्हणता? रेकॉर्ड किती आहे?
नळ कनेक्शनच्या संख्येवरून.
नळ कनेक्शन 17,000 आहे ना तुमचे?
मग गुणिले 5, एका घरात 5 लोक.
प्रत्येक घरात.
आता कुठं 5 लोक एकत्र राहायला लागले मॅडम? आता तर लग्न झालं का पोऱ्या बायको घेऊन पळतो बाजूला. आता कुठं राहिले? कोण घरात राहत आई वडिलांजवळ? पाच
पालिकेच्या पाण्यावर त्यांना कमर्शियल मीटर लावले पाहिजे.
ते तुम्ही
हॉटेल, त्याच्यानंतर सर्व्हिस स्टेशन, त्यांना 6-6 तास पाणी.
जिथे जिथे
हॉटेलला कमर्शियलच आपण दिलेली आहे.
कमर्शियल रेट आकारतो पण मीटर
हॉटेलला कमर्शियलच आहे.
मीटर नाही ना, अंदाजे का?
मीटर नाही ना.
नाही, आपण जो कमर्शियलचा रेट लावतो 500.
अंदाजे नाही, कमर्शियल रेट जो आहे तो अंदाजे
नाही नाही, मग.
पाणीपट्टी किती वसूल होते?
लावायचा.
कोणी 5चं कनेक्शन, कोणी 10चे कनेक्शन घेत्या.
पाणीपट्टी वसुली किती? पाणीपट्टीचं एक आकारणी किती जाते? वसुलीचं ठीक आहे नंतर.
आकारणी 1 कोटी.
3 व्होल्टेज 3च्या खालती जर गेलं लो व्होल्टेजमध्ये ॲटोमॅटिक मोटर जळण्याच्या अगोदरच बंद होते. हाय व्होल्टेजला 3.7चं वरती गेलं व्होल्टेज एकदम हाय झालं तर मोटर जळण्या अगोदर आपली सिस्टीम ट्रिप होते. आता ती सिस्टीम आपण फिक्स केलेली आहे. आता सरांचं म्हणणं आहे की आमचं फीडर ट्रिप होत नाही. फीडर ट्रिप होण्याऐवजी ना त्यांचं जे व्होल्टेज प्रॉपर यायला हवं, आपले दोन पंप जर 3.7, 3.5 किंवा 3.4 व्होल्टेज राहिलं तर दोघं पंप आपले सुरळीत चालतात. पण होतं काय, एक सुरू झाला, सुरू होतो 3.5ला, नंतर थोडा वेळ चालायला लागला की त्यांचं व्होल्टेज ड्रॉप होत जातो 3.5, 3.7, 3.1. नंतर दोघं सुरू केले की व्होल्टेज 3.
च्या खालती जातं, त्याच्यात एक पंप चालू राहतो, एक पंप बंद राहतो, एकच पंप त्यावेळेस चालू ठेवावा लागतं. असं हे दिवसातनं होतच राहतं, हा प्रॉब्लेम होत राहतो पॅनलवर.
साहेब, त्यांना टेक्निकल कन्सल्टंट बोलवला ना
9 तारखेला.
त्या स्पेशल डिझाईन मोटर साहेब, त्याच्या सर्व सेटिंग ठेवलेलं आहे त्यांनी.
हो,
तुमचा एक अधिकारी हा तिथे 12 तास कंटिन्यूस बसला पाहिजे आणि तुम्ही तिथं 12 तास बसले पाहिजे, ते अधिकारी बसले पाहिजे. कधी ट्रिप होते, कशामुळे ट्रिप होते, ते सगळे रिझन्स काढले पाहिजे, त्याशिवाय होणार नाही.
हा, ते सगळे आपण हो सर, हो सर.
कारण हे जे काय आता तुम्ही ट्रिप होता म्हणून त्यांच्यावर दाखलता, ते म्हणता आमचं व्होल्टेज बरोबर आहे.
नाही सर, आता जेव्हा आपण पॅनल बसवले, जेव्हा यांचा लोड सँक्शन केला, जेव्हा यांच्या दोन मोटरी आपण चालू केल्या, तेव्हा जे काही सेटिंग केलेलं आहे ते सँक्शन डिझाईनलाच केलेलं आहे ना. म्हणजे जर 3.3 जर लागतं आहे तर 3.4ला की स्पेस तर तेवढा ठेवलाच जातो ना सर. 3.3 किंवा 3.4ला डिझाईन केलेलं आहे.
5%चं व्हेरिएशन त्याला अलाउड असतं सर, 5%ला आपली सिस्टमला अलाउड असतं.
आता हे जे व्हेरिएशन आहे हे गेल्या 2 महिन्यात नाही ना सर, याच्या आधी तर वर्षभर चालल्याच ना, 7-8 महिने चालल्याच दोन्ही मोटरी.
440 व्होल्ट जर असलं तर त्याच्या 5% साहेब एवढं खाली जर आलं 310च्या नको नको साहेब.
नाही, त्या मोटरीचं
नाही, आता इथं आपण ठीक आहे ना, मला आपण जॉईंट सर्वे करू, ही अडचण नाही.
हो, कारण आपण नुसतं असं चुकीचं बोलण्यापेक्षा साहेब त्यांची टेक्निकल कन्सर्न मला पहिले जो चुकीचा
7-9 तारखेला पॅनलवाला येतोच आहे.
कारण या स्कीम सगळं भविष्य त्याच्यावर अवलंबून आहे.
डाऊट आहे तो डाऊट पहिला
उद्या त्या मोटारी पूर्ण शक्तीने चालल्या नाही तर ही स्कीम कोलॅप्स होऊन जाईल. आणि त्याच्यानंतरचे प्रॉब्लेम बरेच आहेत अजून, म्हणजे तुमची स्कीम चालण्यापुरते नाही आहे. म्हणजे पुन्हा आमचे ते काही लोक सांगतात ना गळती, चोऱ्या, हे प्रॉब्लेम नंतर आहे, ते पुढे अजून तर बघायचे आहेत मला. पहिले बेसिकली स्कीम चालत नाही, पाईप फुटतात आणि दोन्ही मोटर प्रेशर चालला का पाईप मध्येच फुटतात, पाईप मध्ये फुटायला नको, याचा अर्थ पाईपची क्वालिटी बरोबर नाही आहे.
डिझाईन
क्वालिटी बघा, कुठलाही पाईप तुम्ही हा जर समजा पाईप घेतला कंपनीने, तो सर्टिफाईड असतो, ते इंजिनियर सर्टिफाईड करतात. पाईप इथून जॉईंट मधनं बाहेर निघणं समजू शकतो मी, पण पाईप इथून फुटतात, इथून फुटता याचा अर्थ पाईपची क्वालिटी बरोबर नाहीये.
मधून ब्रेक होणार. त्या प्रेशरला मेंटेन नाही होत आहे.
नाही, त्या एजन्सीने हे पाईप पास कसे केले किंवा पास नसतील केले तर मग यांनी बसवले कसे, हा पण एक मुद्दा आहे, त्याची पण इन्क्वायरी होणार आहे. पाईप असे मध्ये कधी फुटत नाही कुठले, पाईप प्रेशरमुळे जॉईंट मधून पाईप निघू शकतात.
दोन्ही वेळा झालं सर, दोन्ही वेळामध्येच
मग याचा अर्थ क्वालिटी बरोबर नाही आहे पाईपची.
डीआरएवाले नाही का?
याचा अर्थ तुम्ही, आम्ही 10 वेळा तुम्हाला पत्र दिले की तुम्ही त्याचे हायड्रोलिक टेस्टिंग घ्या. तुम्ही हायड्रोलिक टेस्टिंग जे पाईप घेतलेले आहेत ना, त्या पाईप फुटायची तक्रार नाही आहे. त्याच्यानंतर जे पाईप बसवलं त्याची हायड्रोलिक टेस्टिंग घेतली नाही, ते पाईप याच्या मध्ये फुटतात, प्रेशर आलं की
नाही सर,
नंतर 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 काय
पाईप फुटून जातात.
हायड्रॉलिक टेस्टिंग येण्यापूर्वीच झालं.
केलं, नंतर घाईमध्ये ना लाईटचं काम असेल, नंतर पाईप असेल ना, सगळं घाईघाईमध्ये झाले. पाणी उडवायचा तमाशा केला त्यावेळेस ते घाईघाईमध्ये सगळं निर्णय झाला आणि प्रॉब्लेम वाढले. आम्ही मागं मागं लाईनचे पाठीमागं प्रॉब्लेम नाही,
हायड्रॉलिक टेस्टिंग नाही
हायड्रोलिक टेस्टिंग झाली
म्हणूनच
पण
नाही.
प्रॉब्लेम आहे.
जे टेस्टिंग झाली हायड्रॉलिक किती महिन्यापूर्वी झाली?
हो ना, नंतर हायड्रोलिक टेस्टिंग नाही झाली ना.
पण सर हायड्रोलिक
तुम्ही येण्यापूर्वी जी झाली, म्हणजे हे जेव्हा नगरपालिकेत होते, माझ्याकडे जेव्हा, माझ्याकडे म्हटल्यापेक्षा नगराध्यक्ष विठ्ठल राजे होते, तेव्हा आम्ही सगळ्या पाईपचं हायड्रोलिक टेस्टिंग करून घेतलेलं आहे.
म्हणजे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. रायझिंग मेनची हायड्रोलिक टेस्टिंग आणि डिस्ट्रीब्युशनची हायड्रोलिक टेस्टिंग हे दोन वेगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
रायझिंग मेनची हायड्रोलिक टेस्टिंग झालेली आहे, मी येण्यापूर्वीच झाली होती. फक्त डिस्ट्रीब्युशन जे आहे गावातलं त्याचं हायड्रोलिक टेस्टिंग त्यांनी दिलेलं नव्हतं, त्याचे पैसे आपण त्याला दिले नाही.
नाही, मग रायझिंग मेन मध्ये पाईप फुटतात की डिस्ट्रीब्युशन मध्ये?
रायझिंग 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 मेन हे नाही बिल
डिस्ट्रीब्युटरचा काही संबंध नाही. रायझिंग
मग रायझिंग मेन मध्ये पाईप फुटण्याचं काय कारण आहे? जर हायड्रोलिक टेस्टिंग ज्याने दिली त्या प्रेशरला पाईप का फुटतात?
पण बरं का साहेब,
हे सर
नाही, DRA आपल्याला तसं रिपोर्ट दिलेत आणि मला डाऊट्स होते हायड्रॉलिक टेस्ट.
नाही, त्या स्पेसमध्ये जिकडं जो पाईपलाईन फुटते ना त्या स्पेसचा हायड्रोलिक टेस्टिंग झालेली नाही.
हां,
परत एकदा नीट लक्षात घ्या.
DRA आपल्याला तसं पूर्ण हे दिलं.
दिले तर मग त्यांनी चुकीचे दिले रिपोर्ट. माझं म्हणणं असं आहे, त्यांनी जर दिले असेल तर चुकीचे रिपोर्ट दिले त्यांनी,
त्या स्पेसमध्ये ना
नाही, आणि मग त्यासाठी आपण पत्र पण दिलेलं होतं DRA वाल्यांना की तुम्ही वॉल टू वॉल घेतलेली आहे आणि टेंडर
कारण
पाईपलाईनला काम केलेलं आहे.
कंडिशननुसार 2000 मीटरपर्यंत घ्यायची आहे, तर त्यांनी दिलं जी पण झालेली आहे ती योग्य झाली.
ज्यावेळेस तुम्ही मोटर
सर
बरोबर, पैसे पाणी सगळं इथे मोटरचं जमा कनेक्ट होतं.
नाही नाही, ह्या व्हाललाच तो तिथं ज्यावेळेस तुमचे मोटर चालू झाल्यानंतर प्रेशर व्हाल ओपन होतो, ज्यावेळेस तुमची बंद होईल
हो ना, म्हणजे दणका शेवटी. हा,
ते ऑटोमॅटिक
प्रेशर तर पहिल्याच याच्यावर येईल ना.
तो बोलायचा तो.
ते इथं पाईप फुटतं तुमचे इथं ज्याच्या आत एवढा तर तुमचा MS pipe आहे, पुढचे MS मला माहित नाही तुमची पाईप.
डी आहे.
हे पुढे फुटायचं कारणच तीच आहे. एक तर तुमचा डिझाईन चुकला असेल तिथे किंवा मग तो पाईपचा तुम्ही प्रॉब्लेम आहे. पण आमच्या ट्रिपिंगमुळे पाईप फुटतात हे कदापित शक्य नाही.
नाही, कदाचित सर असा पण असू शकतो की
नाही, आणि लाईन कंटिन्यू
मोटर ट्रिप झाली.
असं केला की आपण 90चा कुठं कुठं 90चा बेंड द्यावा लागतो, प्रेशर कुठं कारण 90चा बेंड
चालली ना, कंटिन्यू चालली तरी प्रॉब्लेम आहे ना हो. 24 तास तुम्ही 2-3 दिवस लाईन कंटिन्यू चालवा तरी लाईन फुटते.
पण 90चा बेंड आपण फार कमी ठिकाणी आवड केलेत 90 बेंड.
एक दोन तीन ठिकाणीच आहे.
यावेळी नगररचना विभागाच्या कामकाजाबाबत शहरातील बांधकाम व्यावसायिकांसह सर्वसामान्यांची ओरड असल्याचे सांगत आमदार माणिकराव कोकाटे यांनी कामाची पद्धत जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कामाचा वेग वाढवा, अडवणूक करू नका, अन्यथा जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करण्याचा इशारा दिला. याप्रसंगी आढावा बैठकीत माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, माजी विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे, माजी नगरसेवक किरण मुत्रक, संतोष शिंदे, शीतल कानडी, मालती भोळे, डॉक्टर विष्णू अत्रे, रामा लोणारे, पंकज जाधव, शेखर चोथवे, कुंदन निंबाळकर, सुनील नाईक, अनिल वराडे, सुनील गवळी, हर्षद देशमुख आदींसह कार्यकर्ते व सिन्नरकर उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसारसह समाधान आव्हाड.
वर्षभरात ऑनलाईन पोर्टल बंद होतं, अपडेशन सुरू होतं, तेव्हा ऑफलाईन पूर्ण फाईल सुरू होत्या. काही फाईल्स अशा होत्या ज्या त्रुटी ह्यांना लेखी कळवल्यानंतरही त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला या त्रुटी मान्य नाही, आम्ही ADTP ऑफिसला घेऊन जाणार आणि तिकडून बदल करून आणणार. त्यामुळे काही फाईल्स आल्या की ज्या वर्षभर पेंडिंग होत्या, तिथूनही त्यांना सोल्युशन मिळालं नाही, मग त्यानंतर आल्या. अशा काही फाईल्स असतात ज्याच्याबद्दल ह्या लोकांनी ते फक्त इन्वर्ट डेट दाखवतात, मध्ये त्यांच्याकडे पेंडिंग आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही आहे किंवा पूर्तता केली नाही, ती डेट नाही कन्सिडर करत. ज्या फाईलचं रिजेक्शन लेटर दिलं जातं ओनरपर्यंत ते लेटर कधीच पोहोचत नाही, ते इंजिनियरकडेच राहतं. मग
मग द्यायचं का त्याचं डिटेल? आम्ही कधी कधी सबमिट केलेलं आहे, देऊ का डिटेल त्याचं? नाही नाही, एक मिनिट, तुम्ही जरा शांतीला धरा, शांतीला धरा, बोलू द्या, बोलू द्या, तुमचं फार ऐकतो आम्ही, शांतीला तिच्याशी बोलतोय ना, तुम्ही शांती.
बोलू दे ना, तिचं झाल्यावर तुम्ही बोला.
पोर्टलचं अपडेशन सुरू आहे. असं नाही आहे की पोर्टल अपडेट झालं आणि अगदी फंक्शनल झालं. आणि त्याचसोबत शासनाचे निर्णय आहे की नगरपालिकेने ऑनलाईन प्रोसिडिंग करावे. त्यामुळे बऱ्याचदा फाईल अशी होते की त्यांच्याकडून येते, आपल्याकडे येते, फाईल प्रोसीड झाल्यानंतर बऱ्याचदा फाईल दिसतच नाही, सापडतच नाही. मग काही वेळानंतर ते अपडेटेशनमुळे काही दिवसानंतर फाईल येते. ह्या काही टेंटेटिव्ह
असं कसं आहे? या कोणाचं सरकारचं सॉफ्टवेअर आहे
ए,
हो.
हो.
फाईलला येतो. आत्तापर्यंत 200-250 फाईल सबमिट झाल्या, त्यातल्या 5-10 फाईलला आला असेल, पण पूर्ण फाईलला हा प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही आता बाकीचे इंजिनियर आहेत त्यांना विचारा की त्यांना काय प्रॉब्लेम येतो, सेम प्रॉब्लेम आहे.
100-100 लोकांच्या फायली पेंडिंग आहे 4-4, 6-6 महिन्यापासून.
सर, 100-100 लोकांच्या फाईल पेंडिंग नाही आहे.
आणि त्या रजेवर गेल्यानंतर तुम्ही चार्ज दुसरा कोणाला का देत नाही?
नाही सर, तो काय
दुसरा नगरपालिका, दुसऱ्या नगरपालिकेत अधिकारी नाही का? त्यांना दिलं पाहिजे, असं काय?
नाही नाही नाही, ती लग्नासाठी होती.
अरे पण अरे ठीक आहे, त्या रजेवर जाऊ शकतात त्यांच्या कारणास्तव, महिनाभर 2 महिने जाऊ शकतात, 15 दिवस जाऊ शकतात, पण त्यांच्या जागेवर दुसरा माणूसच नेमायची नाही, ही काय पद्धत आहे?
दुसरा माणूस सर ते नेमला होता, होता ना, नाही सर, नेमला होता ना, धरड्यात दिलता ना.
कोणाला तरी चान्स दिला पाहिजे ना.
इक्वल इंजिनियर आहे दोन अजून तिच्या बरोबरचे, त्यांच्याकडं दो,
नाही नाही, ते जे
नाही नाही नाही, इक्वल जरी नसेल तर दुसऱ्या नगरपालिकेचा अधिकारी चान्स देता येतो.
पण ती गेल्यानंतर तर दिलं पाहिजे ना.
नाही सर, तिथे माझ्याकडे बोलताय तुम्ही.
बोलता तुमचा हाच खरा प्रॉब्लेम आहे, आम्ही त्यांची रिजेक्ट करायला नाही लावेल,
नाही नाही नाही, तुम्ही बाकीच्या गोष्टी अजिबात कन्सिडर करत नाही.
आणि साहेब मी माझ्या एकट्याचं नाही बोलत आहे, मी असोसिएशन.
तुमचा जर फाईल अप टू डेट असेल तर एक महिना लागणार ना.
आम्ही जनरल चर्चा करतोय, आमचं एकट्याचं नाहीये.
दुसऱ्या जर फाईल असेल तर तिथे 8 दिवसात पण होऊ शकते.
कंप्लायन्स करण्यासाठी यांनी आज फाईल सबमिट केली, 2-4 दिवसामध्ये त्याच्या फाईलमध्ये त्रुटी आहे, तुम्ही कंप्लायन्स त्यांना लगेच कळवायला पाहिजे.
असं कसं काय बोलता तुम्ही?
ईमेलला कळवा, ऑनलाईन कळवा, ऑफलाईन कळवा. त्यांना कळवल्यानंतर किती दिवसामध्ये फाईल क्लिअर झाली पाहिजे, त्याला काही नियम आहे की नाही की तुम्हाला वाटेल तेव्हाच फाईल क्लिअर होईल, अदरवाईज होणार नाही.
सर, आम्हाला वाटेल तसा विषयच नाही.
नाही सर, मी याला बोलतो, जर फाईल पहिल्या दिवशी एकदम अप टू डेट आणि क्लिअर आली तर 45 दिवसामध्ये नियम आहे, 45 दिवसात त्यांना दिलं पाहिजे. नाही 45 दिवसात दिलं तर डीम परमिशन आहे, त्यांनी ते नियमात केलं ना. दुसरी गोष्ट, जर फाईल
मग जर असं असेल तर तुम्ही कशाला वेट बघता 45 दिवसामध्ये?
हा
मग
सर मी असं जर केलं ना आपण तर काहीतरी ते कुठंतरी एकदम बारीक क्युरी काढून ते आपल्या लेटर जुन्या तारखेचं जनरेट करून देतं. असं झालंय. मी डीम परमिशनला अर्ज केलाय
अरे मग तुला जर आमची त्रुटी मान्य नाही ना, तू डीपीकडे अपील कर ना बाबा. आणि जर किरकोळ असेल, टाउन प्लॅनिंगचं जर आहे सर, तर त्रुटी आहे तर त्रुटीच आहे ना, ती किरकोळ आणि मोठीचा काय विषय.
आणि हे माझ्या एकट्यासाठी नाही बोलत आहे मी. आणि सर हे मी माझ्या एकट्यासाठी नाही बोलत आहे, आमच्या पूर्ण असोसिएशनला प्रॉब्लेम आहे हा.
याचा अर्थ असा झाला की तुम्ही जसे फायदे देतात तसे आम्ही तुम्हाला सँक्शन दिलं पाहिजे, ते कसं काय शक्य आहे आम्हाला?
तुम्हाला लागलंच तर त्यांचं लेटर पूर्ण साईनसह देऊ शकतो मी. का हा माझा एकट्याचा प्रॉब्लेम नाही, हा सगळ्यांचा आहे.
पॉसिबल नाही.
सर, मध्यंतरी असं झालेलं की लोकांनी
नाही नाही नाही, त्रुटी आहे तर तुम्ही इमिजिएटली 8 दिवसामध्ये त्यांना कंप्लायन्स करायला सांगायला पाहिजे की तुम्ही फाईल जी सबमिट केली त्यामध्ये ह्या ह्या प्रकारच्या त्रुटी आहे, तुम्ही कंप्लायन्स 8 दिवसाच्या आत करा, 15 दिवसाच्या आत करा.
नाही सर, आम्ही नाही सर, सर याच्यात असं नाही सर,
सर ते पण केलेलं.
This is the process.
कसं झालं की हे जेव्हा आमच्या लक्षात आलं की मग आम्ही सुरुवातीला काय करायचो, यांनी समजा आता तुम्हाला हे रोजच्या रिलेशन मधले आहे, त्यांना सांगायचं हे आले किंवा फोन करून सांगायचं किंवा ते स्वतः आले तर सांगायचं हे दोन कागद कमी ते आणून दे. फाईल आमच्याकडेच पडलेली असायची. त्यांच्याकडनं कंप्लेंट्स कधी 10 दिवसात होतो, कधी 20 दिवसात होतो, तारीख तर तीच राहते. नंतर नंतर ओरड व्हायला लागले. नंतर नंतर आम्ही असा निर्णय घेतला की जी फाईल आली आपल्याकडं ती जर कागदपत्र अपूर्ण असलं तर ती फाईल रिजेक्ट करून टाकायची आणि पुन्हा नव्यानं.
रिजेक्ट कशाला करायचं? कंप्लायन्स करून द्या.
सर, मध्ये लेखी पण दिलंय.
सर, कॉर्पोरेशनचं ॲप्रिशिएशन होत नाही ना सर.
त्यांना पण तीच प्रॉब्लेम झाला. मग शेवटी निकाली काढावा लागला, कारण फाईलच अपूर्ण येते, प्लॅन सुद्धा नसायचे, नुसते चार कागद टाकायचे, फाईल रिजेक्ट करायचे.
तशा फाईल असतील तरी तुम्ही कंप्लायन्सही केला नाही, फाईलही मंजूर करत नाही आणि रिजेक्टही करत नाही.
अशा
अशा अशा फाईल असता कामा नये.
तशा.
एक तर तुम्ही कोणी असो, बिल्डर, बांधकाम करणारा, बंगला बांधणारा असू दे, कमर्शियल असू दे, त्यांची फाईल रिव्ह्यू झाल्यानंतर तुम्ही 45 दिवसामध्ये तुम्हाला ती बंधनकारक आहे ते.